दिंडोरी तालुक्यात पालखेड, खडकसुकेणे, मोहाडी, ननाशी, दिंडोरी, वरखेडा, मातेरेवाडी, बोपेगाव परिसराला शनिवारी पुन्हा पावसाने झोडपून काढले आहे. 3 ते 4 दिवसांपासून पाऊस होत आहे. द्राक्षबागांमधून पाणी वाहत असल्याने नुकसान झाले आहे. टोमॅटो, सोयाबीन, मका, भात आदी पिकांचा हातातोंडाचा घास हिरावून जाण्याची भीती निर्माण झाली आहे. 3 दिवसांपासून पाऊस होत असल्याने सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये छाटलेल्या द्राक्षबागांमध्ये पाणी साचले आहे. पाण्याचा निचरा होतो कुठे, पुन्हा पाऊस सुरू झाला असल्याने शेताचे तळे बनले आहे. छाटणी झालेल्या द्राक्षबागांवर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढला आहे. शेतकऱ्यांना चिखलात औषध फवारणी करावी लागत आहे.
पासून नाशिक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी सातत्याने आजपर्यंत होती. त्याचं आपण जर बघितलं तर काल देखील रात्रभर प्रचंड पाऊस झाला. म्हणजे मागच्या काळामध्ये मग कांदा असेल, द्राक्ष असेल, टोमॅटो असेल, भात असेल, सोयाबीन असेल, मका असेल, भाजीपाला असेल, या सगळ्या पिकांचं प्रचंड प्रमाणावरती नुकसान झालं. मागच्या काळात अतिवृष्टी मागच्या महिन्यामध्ये झाली. मी तर पूर्ण माझ्या मतदारसंघातील प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन पंचनामे झाले पाहिजे आणि झालेल्या नुकसानीची ताबडतोब भरपाई सरकारने केली पाहिजे किंवा त्यापेक्षा शासनाने जे निवडणुकीच्या अगोदर आता जे शासन आहे त्यांनी आश्वासन दिलं होतं की आमची सत्ता आल्यानंतर आम्ही संपूर्ण कर्जमाफी करू. आता ही परिस्थिती आता निर्माण झालेली आणि या संदर्भामध्ये मी संसदेमध्ये सुद्धा ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना मदत करावी, कृषी मंत्री असेल किंवा संसदेमध्ये मांडलं, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना मी मागच्या काळात पत्र दिलं आणि काल स्वतः मी फडणवीस साहेबांना भेटून ओला दुष्काळ जाहीर करावा, संपूर्ण कर्जमाफी करावी आणि त्याचबरोबर कांदा पिकाचं तो नुकसान आहेच, त्याला सुद्धा अनुदान दिलं पाहिजे. आणि विशेषतः आपला जो निफाड तालुका असेल, दिंडोरी असेल, चांदवड असेल, येवला असेल किंवा नाशिक तालुका, याच्यामध्ये द्राक्षाचं मोठ्या प्रमाणावर उत्पादन होतं आहे. आता द्राक्षाची छाटणी झाल्यानंतर आपण जर बघितलं तर द्राक्षाला कुठल्याही प्रकारचं फळ आलेलं नाही आहे. म्हणजे हा हंगाम पूर्णपणे शेतकऱ्यांचा वाया गेलेला आहे आणि म्हणून शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र पॅकेज द्यावं आणि त्याचबरोबर या राज्यामध्ये खऱ्या अर्थानं वेळ आलेली आहे की संपूर्ण कर्जमाफी करण्याची, कारण अतिशय प्रचंड पाऊस या भागामध्ये पडतोय. पेठ असेल, सुरगाणा असेल, दिंडोरी असेल, कळवण या भागामध्ये जो भात कापणी होते आणि भात कापणी झाल्यानंतर शेतामध्ये अक्षरशः तळे निर्माण झालेले आणि पूर्ण भात त्या ठिकाणी वाया गेलेला आहे. आणि म्हणून सरकारने ताबडतोब याची नोंद घेऊन कर्जमाफी करावी, शेतकऱ्यांचे पंचनामे करावे. मी सकाळीच कलेक्टर साहेबांना फोन केला होता, कलेक्टर साहेबांना सूचना केल्या आहे. कलेक्टर साहेबांनी VCद्वारे संपूर्ण नाशिक जिल्ह्यातील तहसीलदारांची VCद्वारे मीटिंग घेतली आणि मीटिंग घेऊन त्यांना सुद्धा त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. तर माझी विनंती आहे शेतकरी बांधवांना की आपण सगळ्यांनी तलाठी असेल, कृषी सहाय्यक असेल, ग्रामसेवक असेल, या सगळ्यांकडे आपली जे नुकसान झाले ते नुकसानीची पाहणी करण्यासाठी किंवा पंचनामा करण्यासाठी त्यांना आग्रह धरून आपला पंचनामा करावा, कारण.